Pune जिल्ह्यातील सोळा हजार हेक्टर क्षेत्राला पावसाचा फटका बसलाय. नऊशे चौऱ्याण्णव गावांमधील पन्नास हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांचं पावसानं नुकसान केलंय. मे महिन्याच्या अखेरीस झालेल्या अवकाळी पावसानं मोठं नुकसान केलंय. दरम्यान या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी चव्वेचाळीस कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनानं राज्य शासनाला पाठवलाय. Pune शहरातील रस्त्यांवर खड्ड्यांमुळे वाहन चालकांचे मोठे हाल होत आहेत. त्यामुळे मनपाकडून खड्डे बुजवण्यासाठी मोहीम हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत दररोज सदतीस खड्डे बुजवले जात आहेत. तर गेल्या अडीच महिन्यांमध्ये दोन हजार सातशे चोपन्न खड्डे भरल्याची देखील माहिती दिली आहे. पुण्यामध्ये भटक्या कुत्र्यांचा उपद्रव दिवसेंदिवस वाढतच चाललाय. शहरात जवळपास दररोज ऐंशी नागरिकांना हे भटके कुत्रे चावल्याच्या घटना समोर येत आहेत. लहान मुलांवरील कुत्र्यांच्या हल्ल्यांमध्ये सुद्धा वाढ झाली आहे. जानेवारी ते मे दरम्यान कुत्र्यांनी चावा घेतल्याच्या बारा हजार तीनशे बारा घटना समोर आल्या आहेत. यंदा मान्सूनचं आगमन वेळेआधीच झाल्यानं पुण्यात पावसानं जूनची सरासरी ओलांडलेली आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यात सुद्धा जोरदार पाऊस झाल्यानं पुणेकरांची पाण्याची चिंता मिटली आहे. आयएमडीच्या अहवालानुसार आतापर्यंत एकशे पंच्याहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पुण्याच्या शिरूरमधील शिक्रापुरात अतिविषारी घोणस सापानं सत्तावीस पिल्लांना जन्म दिलाय. एका सर्पमित्रानं या सापाला पकडून बरणीत बंद करून गाडीत ठेवलं होतं. यावेळी या सापानं गाडीतच सत्तावीस पिल्लांना जन्म दिला. त्यामुळे वनविभागाच्या मदतीनं निसर्गाच्या मुक्त सानिध्यात या सापाला सोडण्यात आलंय.